खासदार संजय राऊत यांनी आनंद दिघेंबाबत केलेल्या वक्तव्यानंतर शिवसेना आमदार राजेश मोरे यांची जीभ घसरली आहे. Dombivali त शिवसेनेच्या आंदोलनादरम्यान संजय राऊतांना घरात घुसून मारू अशी धमकीच राजेश मोरेंनी दिली. त्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते चांगलेच भडकले. दम असेल तर मारून दाखवा असा इशाराच अंबादास दानवेंनी मोरेंना दिला. तर असं केल्यास दोन पायांवर जाता येणार नाही असं किशोरी पेडणेकरांनी म्हटलंय.
धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात राहणार असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला शोभत नाही आणि त्याच्याबद्दल उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
दम असेल तर मारून दाखवावं. हा हे आता माझी पण चॅलेंज आहे त्यांना. जर अशा पद्धतीनं मोरेमध्ये दम असेल तर मला असं वाटतं अशा पद्धतीनं नुसते डोळे उचलून दाखवावं, बाकी तर पुढची गोष्ट फार पुढची आहे. चॅलेंज आहे त्यांना की असं करून दाखवावं.
की हा बिहार यूपी नाही, हा महाराष्ट्र आहे, हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. स्वर्गीय दिघे साहेब यांचा कोणीही अपमान केलेला नाही. फक्त तुमचा आरसा तुम्हाला दाखवलाय. आता त्याची जर तुम्हाला लागली असेल तर तो आमचा नाईलाज आहे, पण अशा पद्धतीने करणार असाल तर याल दोन पायावर जाताना बघा.
Zee 24.